R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Vasantnagar Popali कारखाना पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गौळ येथे महाराष्ट्रातील पहिले परवानाधारी वर्ली मटका काउंटर, बोर्ड बेनर फलक लावून वर्ली मटकाची दुकानदारी सुरू. उमरखेड उपविभागातील वसंतनगर पोफाळी कारखाना पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गौळ येथे अवैध वर्ली मटका जुगार अड्डे यांनी हौदच घातला असून वर्ली मटका चालक यांनी तर कहरच केल्याचे दिसून आले. चक्क बोर्ड फलक बॅनर लावून मटक्याची दुकानदारी गौळ येथे चालविली जात असून असे बोर्ड लावून वरली मटक्या काउंटरचे दुकान चालविण्याची ही महाराष्ट्र राज्यातील पहिलीच घटना असावी असे बघणारे बोलतात. या वरली मटका चालक मालकाला सरकारकडून, पोलिसांकडून बोर्ड लावून मटका चालविण्याची जणू परवानगीच देण्यात आली, लायसन्सच देण्यात आले आहे. अशा पद्धतीने गौळ येथील मटका खावाल, मटका चालक, मटका चालक मालक आपली दुकानदारी चालवित असून उमरखेड उपविभागात अवैध धंद्यांनी हौदच घातला असून गौळ पोपाळी कारखाना, वसंतनगर तसेच मुळावा येथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून कारखाना वसंतनगर पोलीस प्रशासन दुधावरची मलाई खाण्यात व्यस्त आहे. अवैध धंदेवाल्यांनी उपीत राज माजविले असून उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सदर अवैध धंद्यांकडे लक्ष देण्याची गरज असून असे अवैध धंदे करणारे यांच्यावर कडक कारवाई करून अवैध धंदे बंद करण्यात यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. R N N news Marathi, Umarkhed.